Navra Maza Navsacha 2 बघून नेटिझन्सनी दाखवली आपली नाराजगी. काय बोलतं फिल्मचा बॉक्स ऑफिस कलेक्शन? या वर्षाच्या सुरुवातीला Sachin Pilgaonkar यांनी Navra Maza Navsacha 2 या सिनेमाची घोषणा केली. तेव्हापासूनच प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला होती. त्यानंतर हळूहळू ह्या सिनेमाचे पोस्टर, गाणी रिलीज होऊ लागले. त्यामुळे कधी एकदा हा सिनेमा रिलीज होतोय असे प्रेक्षकांना झालेले. या सिनेमाच्या पहिल्या भागाची फॅन फॉलोईंग खूप मोठी आहे. जुन्या पिढीसोबतच नवी पिढी सुद्धा हा सिनेमा अगदी आवडीने बघते. मात्र आताच्या या दुसऱ्या पार्टबद्दल काही लोकांच्या निगेटिव्ह प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. लोकांना दुसरा पार्ट हा जास्त आवडला नाही. जी कॉमेडी त्यांनी एक्सपेक्ट केली होती तशी या फिल्ममधून त्यांना नाही मिळाली. पण हां, थिएटरमध्ये सिटी तेव्हा वाजली जेव्हा फिल्मच्या एंडिंगला कोकणचा स्वाद दाखवला गेला आणि सगळ्यांची उत्सुकता कायम राहिली. आज फिल्मला रिलीज होऊन बरोबर 12 दिवस झाले आहेत आणि ह्याचा बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे 16.19 करोड. आणि फिल्मच्या बजेटबद्दल बोलायला गेलं तर Navra Maza Navsacha 2 हा 8 करोडमध्ये बनला होता. वेल, तुम्ही आम्हाला नक्की सांगा कॉमेंटमध्ये की तुम्हाला कसा वाटला नवरा माझा नवसाचा दुसरा पार्ट. आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.